नमस्कार. नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही एकदा चविष्ट भाजी बनवून पाहाच. त्यासाठी सर्वप्रथम एका कढईमध्ये गरम करायची आहे कढई आणि दोन बारीक चिरलेले कांदे टाकायचे. कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये किसलेलं खोबरं टाकायचं आहे. दोन्ही व्यवस्थित परतून घ्यायचं लाल होतपर्यंत चांगलं. कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये एक चमचा बाजरी टाकायची आहे आणि एक चमचा तांदूळ, दोन्ही चांगले खरपूस होतपर्यंत भाजून घ्यायचे. भाजून झालेलं आहे आता बाजरी आणि तांदूळ. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि खोबरे जे होतं ते वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर बाजरी आणि तांदूळ वाटायचे आहेत. आता एका बाउलमध्ये कोथिंबीर बारीक चिरलेली घ्यायची, एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, ओवा टाकायचा आहे, हळद टाकायची थोडीशी. त्यानंतर लसूण आणि हिरव्या मिरच्या दोन आहेत त्यांचं मिक्सरला वाटून घेतलेली पेस्ट आहे ती टाकायची. सर्व व्यवस्थित मिश्रण चमच्याने हलवून घ्यायचे. आता यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. चवीपुरते मीठ टाकायचे, पाणी टाकायचे थोडेसे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आवश्यकतेनुसार बेसन पीठ ॲड करायचे त्यामध्ये. आता कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये तेल टाकायचे. तेल तापले की त्यात जिरे मोहरी टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची, हळद टाकायची आहे यामध्ये. त्यानंतर कांदा लसूण मसाला, लाल तिखट, चिकन मसाला आणि थोडीशी लाल मिरची पावडर कलरची असते ती. हे सर्व मसाले तेलात व्यवस्थित परतून घ्यायचे. आता आपण जे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. पाहू शकता तुम्ही याला चांगले तेल सुटायला लागलेले आहे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. 1 मिनिट तरी हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. तेल सुटायला लागले की समजायचा आपला मसाला भाजून झालेला आहे. आता यामध्ये जे बाजरी आणि तांदूळ आपण पेस्ट केलेली होती ते टाकायचं आहे. हेही 1 मिनिटभर परतायचं चांगलं व्यवस्थित. मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाही तर खाली लागू शकते. आता यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आवश्यकतेनुसार. पाणी जास्तच टाकायचं कारण ते नंतरून घट्ट तयार होतं मिश्रण, त्यामुळे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. याला चांगली उकळी काढून घ्यायची 4-5 मिनिट. आता जे आपलं मिश्रण होतं ते व्यवस्थित परत एकदा फेटून घ्यायचं. इकडे तुम्ही पाहू शकता रशाला उकळी आलेली आहे. आता जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं भजीसारखं यामध्ये सोडायचं आहे. पाहू शकता त्यानंतर 1 मिनिट भराने हलवायचं जरासं. ते गोळे टाकले टाकले लगेच हलवायचं नाही, नाहीतर ते गोळे तुटतात. 1 मिनिटने हलवायचं व्यवस्थित. पाहू शकता आपली 4-5 मिनिट त्यानंतर उकळी घ्यायची आणि भाजी तयार व्हायला लागलेली आहे.
कलरही छान लालसर आलेला आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकायची. तयार आहे आपली भाजी. ही भाजी एकदा खाऊन पहा, चिकनपेक्षाही सुंदर भाजी आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.